आहे. तर 156 दिवसापूर्वी कोणता वार असेल? 156 दिवसापूर्वी विचारले. सोप्या पद्धतीनं 156 आठवड्याचे वार किती असतात रे? सात. सात न भागायचं. सात एके सात, दोन्ही
14.
पाचामधनं चार गेले एक, एकात एक गेला सहा आहे असं उतरायचं.
शून्य.
सात दोन्ही 14.
14.
सहातून चार गेले, एकातून एक गेला बाकी किती उरले रे?
शून्य.
दोन. मग आपल्याला त्यांनी वार कोणता दिलाय? मंगळवार. मंगळवार पूर्वी विचारले, 156 दिवसापूर्वी. मग त्याच्यानंतर त्याच्या पूर्वी कोणता वार आला रे?
सोमवार.
सोमवार. आणि त्याच्यानंतर?
रविवार.
रविवार. म्हणजे कोणता वार असणार आहे?
रविवार.
156 दिवसापूर्वी रविवार असणार आहे.
रविवार.